बिग बॉस मराठी सीझन 3चा उपविजेता जय दुधाणेला पोलिसांनी मुंबई विमानतळावरून अटक केली. 5 कोटी रुपयांच्या फसवणुकी प्रकरणी पोलिसांनी ही कारवाई केली. जय हा आपल्या कुटुंबियांसमवेत परदेशात जात असताना पोलिसांनी ही कारवाई केली. जय ठाण्याचा रहिवासी असून जयनं बनावट कागदपत्र बनवून एका दुकानाची जागा अनेकांना विकल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात आला आणि गुन्हाही दाखल करण्यात आला. तर खोटा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा दावा दुधाणेनं केला.
गुन्हा आहे जो एक गाळा तुम्ही अनेक जणांना विकलाय तो खोटा आहे का, असं म्हणणं आहे का आपलं?
ॲब्सोल्युटली खोटं आहे, ॲब्सोल्युटली खोटं आहे. आणि मी आत्ता सांगतोय, मी कोर्टात ते सांगणार आहे. आणि जर असेल कोणाकडे ज्यांनी पण अफवा पसरवल्या तर प्लीज ते समोर येऊन पेपर दाखवावे.
सत्य समोर येणार का?
ॲब्सोल्युटली 100% येणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.